अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. येर हरी दैवाधिभूत तेही मीची कीर समस्त, परी पंधरे किडाळा मिळत ते काय साके नोहे. तरी ते पंधरे पण न मिळे आणि किडाळाचियाही अंशा न मिळे, परी जव असे तयाचे नि मिळे तव साकेची म्हणीजे. मागच्या प्रवचनामध्ये ब्रह्माक्षर निर्देश योग 8वा अध्याय सुरू आहे. या प्रवचनामध्ये सोन्याला मिश्र धातूंची जोड दिल्यावर त्याची शुद्धता कमी होते. म्हणजे सोन्याची शुद्धता कमी झाली असं आहे का? नाही, परंतु जोपर्यंत त्या मिश्र धातूच्या बरोबर सोनं आहे तोपर्यंत त्याला डागलग म्हणतात किंवा त्याला डाग आहे असं म्हणतात किंवा त्याची शुद्धता कॅरेटमध्ये मोजताना ती कमी केली जाते. पुढची महाराज आता उभी आहे. तैसे अधिभूताती आघवे, हे अविद्येचे नि पालवे, झाकले तव मानावे वेगळे ऐसे. तेची अविद्येची जवनिका फिटे आणि भेदभावाची अवधी तुटे, मग म्हणो एक होऊनी जरी आटे तरी काय दोन्ही होती. पै केशांचा गुंडाळा वरी ठेविला स्फटिक शिळा, ते वरी पाहिजे डोळा तव भेदली गमती. पाठी केश परवते नेले आणि भेदले पण काय नेणो झाले, तरी डाक देऊनी सांदिले शिळे ते काही. महाराज, मागच्या ज्या ओव्या आहेत त्यांना माऊलींनी दोन उदाहरणं दिली आहेत. अविद्येची जवनिका फिटे, तुमच्या मनामध्ये असलेलं हे सगळं सृष्टीतलं संभ्रमादी सगळं जीवन म्हणा, तुमचे विचार म्हणा किंवा वेगळेपण म्हणा, समोरची व्यक्ती वेगळी आहे, मी वेगळा आहे, हे भेदाभेद जे तुमच्या मनामध्ये आहेत त्याला अविद्या म्हटलेलं आहे. ही मनातली अविद्या एकदा तुमची गेली की तुमच्या मनातल्या भेदभावाची अवधी तुटे. तुमच्या भेदभाव म्हणजे तुमच्या मनामध्ये आपण मोठे, तो लहान, तो श्रेष्ठ, मी लहान, हे जे काही आहे ना, जी खोटी प्रतिष्ठा आहे ना, ही या गोष्टींच्या असलेल्या विचारांची जी अवधी आहे या गोष्टींवरती जे तुम्हाला वाटणारं एक आसक्ती आहे, ही आसक्ती म्हणा, ओढ म्हणा, किंवा त्याच्यामध्ये तुम्ही जे गुंतून गेलेलात म्हणा, ती अवधी ही तुटे. याचा अर्थ त्यातनं तुम्ही मुक्त व्हाल. तुमच्यामध्ये मनामध्ये या गोष्टींचा एक गुंडाळा आहे म्हणा, किंवा तुमच्यावरती या सगळ्या गोष्टींचा एक पगडा आहे म्हणा, तो पगडा निघून जायला, तो पगडा तुटायला. मग मनो एक होऊन जरी आटे तरी काय दोन्ही होती. समजा तुम्हाला आणि तुमच्या मनामध्ये असले विचारांच्या दृष्टीने तुम्ही जर दोन गोष्टी वेगवेगळ्या मानल्यात, दोन देह, दोन विचार, दोन जीव, ही सृष्टी, हे परब्रह्म वेगळं मानलं, भगवंताला वेगळं मानलं, तुम्ही स्वतः वेगळे आहात, भगवंत वेगळा आहे असं जर तुम्ही मानलं, परब्रह्म वेगळं मानलं, तर तुमच्या मनामध्ये वेगवेगळे विचार, वेगवेगळ्या गोष्टी त्या काळामध्ये येतील. परंतु ती गेल्यानंतर तुम्हाला खऱ्या परब्रह्माची ओळख झाल्यानंतर तुम्ही आपोआप त्या परब्रह्मामध्ये विलीन व्हाल किंवा परब्रह्म आणि तुम्ही एकरूप व्हाल. मग मला सांगा, परब्रह्म आणि तुम्ही दोघं काही वेगळे होतात का? नाही. पण तुमच्या मनावर, तुमच्या परब्रह्मावर, तुमच्या या देहाच्या आवरणामध्ये असलेल्या षड्रिपूंमुळे तुम्हाला या सृष्टीतल्या खऱ्या परब्रह्माची तोंड ओळख झालेली नाही. खऱ्या परब्रह्माचं तुम्हाला महत्त्व समजलेलं नाही म्हणा, किंवा या परब्रह्माचा आभास जो तुमच्या मनामध्ये केवळ एक आभास आहे त्याची अनुभूती तुम्हाला आलेली नाही. म्हणजे परब्रह्म अनुभवण्यासाठी प्रत्यक्ष परब्रह्म तुमच्यामध्ये असताना त्याला वेगळं आहे असं म्हणण्याची मानसिकता बदलण्यासाठी म्हणून जो विचार आहे तो पारमार्थिक आध्यात्मिक विचार आहे, तो माऊलींनी या ओव्यातून मांडलेला आहे. परब्रह्म आणि देह हे भौतिक स्वरूपातलं म्हणजे पंचमहाभूताचं मिश्रण आहे. हे खरं ज्ञान आहे. हे ज्ञान तुम्हाला आल्यानंतर देहाबद्दलची असलेली आसक्ती, देहाबद्दलचा असलेला अभिमान, देहातून निर्माण होणारा अहंकार, या सगळ्या गोष्टी बाजूला पडल्यात की तुम्ही परब्रह्माच्या जवळ गेलात. परब्रह्मन तुम्ही एकरूप झालात की किडाळा गेला. किडाळा म्हणजे षड्रिपू गेले. मन शुद्ध झालं की परब्रह्म शुद्ध झालं. परब्रह्म म्हणजेच मन, परमात्मा म्हणजेच मन. मग परब्रह्म आधी शुद्ध नव्हतं का? मन आधी शुद्ध नव्हतं? तसं नाही, सगळं शुद्धच आहे. परब्रह्मही विशुद्ध आहे, मनही शुद्ध आहे, परंतु त्याच्यावरती असलेल्या देहाच्या आवरणामुळे मनामध्ये असलेले विविध अहंकार, लोभ, मोह, माया या षडरिपूंचा असलेला एक पगडा, याच्यामुळे आपण त्याला डागलक म्हणा किंवा त्याच्यावरती असलेला तो किडाळा म्हणा, त्याच्यावरती विकृतीचा असलेला शिक्का म्हणा आपल्यावर आहे. महाराज, आता या 28 तारखेला म्हणजे आज एकादशी आहे, उत्पत्ती एकादशी आहे, 26 तारीख आहे आज आणि 28 तारखेला येत्या संजीवन समाधी सोहळा माऊलींचा आहे आळंदीमध्ये. संजीवन समाधी सोहळा 28 तारखेला ज्ञाने म्हणजे माऊलींचा हा आळंदी येथे दरवेळेला होतो. हा 728वा सोहळा आहे. 728 वर्ष झाली माऊलींच्या या समाधी सोहळ्याला. ऐन तारुण्यात आपलं कार्य संपल्यानंतर आता मी समाधीस्थ होणार आहे असं माऊलींनी जाहीर केलं. ती एकादशीचा हा दिवस आणि 28 तारखेची ही समाधी. हे जे गीतागुह्य आहे, गीता रहस्य आहे, हे आपल्या बोलीभाषेत सांगताना प्रथम हे गीतागुह्य भगवंतांनी ज्यावेळेला अर्जुनाला सांगितलं त्यावेळेला ते गीतागुह्य शंकरांनी ऐकलं. भगवान शिवशंकरांनी कैलासावर ऐकलं, त्याचं पहिल्या अध्यायामध्ये वर्णन आलेलं आहे. ते ऐकलेलं गीतागुह्य भगवान शिवशंकरांनी पार्वतीला सांगितलं. ज्यावेळेला ते पार्वतीला सांगितलं त्यावेळेला माशीच्या स्वरूपामध्ये मच्छिंद्रनाथांनी ते ऐकलं. मच्छिंद्रनाथांनी ते गीतागुह्य गैरीनाथांना सांगितलं. गैरीनाथांनी ते गीतागुह्य गोरक्षनाथांना सांगितलं. गोरक्षनाथांनी ते गीतागुह्य निवृत्तीनाथांना सांगितलं आणि निवृत्तीनाथांनी ते गीतागुह्य हे माऊलींना सांगितलं. आणि माऊलींनी आपल्या बोलीभाषेमध्ये हे गीतागुह्य प्रगट गुह्य बोले म्हणून आपण आरती करतो माऊलींची. हे गुह्य, हे गीता ज्ञान, गीता रहस्य बोलीभाषेमध्ये माऊलींनी आपल्यासमोर या ज्ञानेश्वरी या ग्रंथाच्या रूपाने मांडलं. महाराज, अनेक प्रश्न या समाधीच्या रूपाने विचारले जातात. समाधी घेणं म्हणजे स्वतःला संपवून घेणं हा वेगळाच विचार सगळ्या जनमानसात रूढ झालेला दिसतो. संजीवन समाधी घेतली म्हणजे आपलं आयुष्य संपवून टाकलं, आपलं जीवन संपवून टाकलं.
महाराज, संजीवन समाधी, माऊलींनी घेतलेली संजीवन समाधी, या संजीवन समाधीच्या मागची भावना ही भावार्थ दीपिका आहे. या मागची भावना, याच्या मागचा विचार माऊलींचा काय आहे याचा उलगडा लोकांना नाही. त्याच्यामुळे स्वतःचं आयुष्य संपवणं म्हणजे समाधी घेणं हा असा मूर्खासारखा विचार प्रचलित झाला आहे. या कार्तिक महिन्यातल्या शुद्ध एकादशीला माऊली पांडुरंगाच्या पायाशी गेलेले आहेत. भावना विश्वाचा विचार तुम्हाला मी सांगतोय, माऊलींच्या भावना विश्वाचा विचार. पांडुरंगाच्या चरणी माऊली गेलेले आहेत. त्या एकादशीला पांडुरंगाच्या चरणी माऊलींनी सांगितलंय की माझं कार्य जे मला गीतागुह्य सांगायचं होतं, या देहातून मला जे भगवान शिवशंकरांनी ऐकलेलं गीतागुह्य आहे, जे संजय म्हणे नाही, संजयने सांगितलेलं नाही, भगवान शिवशंकरांनी पार्वतीला सांगितलेलं गीता रहस्य मी या बोलीभाषेमध्ये या सगळ्या लोकांपुढे, माझ्या या समाजापुढे मी ठेवलेलं आहे. माझं कार्य पूर्ण झालं आहे पांडुरंगा, तुझ्याकडे मी वारीला येतोय. आज ही वारी कार्तिकीची मी तुझ्याकडे केलेली आहे पांडुरंगा. आता याच्यानंतर मी समाधीस्थ होणार आहे, समाधी घेणार आहे. याच्या पुढे मी तुझ्याकडे वारीला येऊ शकणार नाही, या देहातून मी तुझ्याकडे वारीला येऊ शकणार नाही. पांडुरंगा, पुढच्या एकादशीला तू माझ्याकडे वारीला यायचं. हा अधिकार आहे, हा महाराज माऊलींचा अधिकार आहे, त्या परब्रह्माचा अधिकार आहे, ज्यांनी परब्रह्म आपल्या स्वतःच्या मनामध्ये स्वतःच्या स्वामित्व घेतलंय, ज्या अधिकाराने परब्रह्मावरती एक प्रभुत्व मिळवलेलं आहे. या संपूर्ण सृष्टीच्या असलेल्या परमात्म्यावर प्रभुत्व मिळवणारं हे माऊलींचं हे असलेलं स्थान म्हणजे आळंदी. आणि त्या स्थानावरती समाधीस्थ होणं म्हणजे प्रत्यक्ष पांडुरंगाला वारीला बोलवणं. मी केली तुझ्यासाठी वारी, तू माझ्यासाठी वारी करायची आहे या एकादशीला. 26 तारखेला प्रत्यक्ष परमात्मा, प्रत्यक्ष पांडुरंग पंढरपूरहून माऊलींच्या दर्शनासाठी येतोय. प्रत्यक्ष परमात्मा या सृष्टीतलं सगळं परब्रह्म ओढीने आळंदीला जात आहे. ओढीने आळंदीला जाऊन प्रत्यक्ष माऊलींच्या चरणी नतमस्तक होणारं हे संपूर्ण सृष्टीतलं परब्रह्म चैतन्य, ज्याच्यावरती सृष्टी आधारलेली आहे, ज्याच्यावरती सृष्टी निर्माण होते ते परब्रह्म, तो भगवंत आज वारीला आळंदीला आलेला आहे. आणि या समाधी सोहळ्यामध्ये माऊलींनी समाधी घेणं म्हणजे पांडुरंगात विलीन होणं. या उलट माऊलींनी समाधी घेतल्यानंतर पांडुरंग माऊलींमध्ये विलीन होणं.
विचार बघा किती मोठा आहे. पुंडलिक हा पांडुरंगाच्या मध्ये विलीन झाला. प्रत्येक संत महात्मे पांडुरंगामध्ये विलीन झालं आणि प्रत्यक्ष माऊलींच्या समाधी स्थित ज्या ठिकाणी आळंदी आहे त्या ठिकाणी समाधीस्थळी प्रत्यक्ष भगवंत, प्रत्यक्ष पांडुरंग माऊलींच्यामध्ये समाधी स्थित झाला, माऊलींच्यामध्ये विलीन झाला. परब्रह्म माऊलींच्यामध्ये येऊन स्थापित झालं. आजही माऊलींचं अस्तित्व तिथे अबाधित आहे. 21 वर्ष असलेलं तारुण्याचं ते देहातलं, ते शरीरातलं ते आवरण परब्रह्म टाकायला तयार नाही. परब्रह्माला त्या आवरणाला, त्या देहाला ज्याच्यातून हे ज्ञानेश्वरी सांगितली आहे त्या देहाला जसं सदैव वैकुंठाला तुकाराम महाराजांना घेऊन जावं लागलं, तसंच हा देह या मृत्यू लोकांमधनं त्याला मृत्यूयोग नाही, पण त्याला शरीरधर्माप्रमाणे शरीर बदलण्याची प्रक्रिया घडेल, ती घडू नये यासाठी माऊलींचं शरीर 21व्या वर्षी जसं चिरतरुण आहे तसंच आज 728 वर्षानंतर सुद्धा तसंच चिरतरुण आळंदीमध्ये माऊलींचा देह तसाच आहे. माऊलींचं शरीर चिरतरुण राहणं हा माऊलींचा समाधी असण्याचा एक भाग आहे. त्याला म्हातारपण नाही, त्या देहाला या मृत्यूलोकात असलेल्या बदलाचा परिणाम नाही. जसं शरीर आहे, ज्या परमात्म्याच्या रूपात जे सांगितलंय, जसं ज्ञानेश्वरी सांगतानाचा देह आहे तसाच देह या सृष्टीमध्ये चिरकाल अबाधित टिकवून ठेवणं, टिकवून राहणं ह्या माऊलींनी केलेला हा सगळ्यात मोठा परमार्थाचा सिद्ध संकल्प आहे. कोणालाही तो जमलेला नाही, कोणालाही तो शक्य नाही. ही अशक्य कोटीतली गोष्ट माऊलींनी सिद्ध केली. असाच देह या सृष्टीच्या निर्मितीपासून या सृष्टीच्या अंतापर्यंत असाच राहू शकतो. हे समाधीस्थ होणं, शरीराच्या संपूर्ण देहाला त्याच रूपात प्रतिबंधित करून ठेवणं हे माऊलींनी करून दाखवलंय. ठराविक वय, ठराविक आयुष्य याच्या पलीकडे जाऊन अबाधित जगणं, चिरंजीव होणं, म्हणून या समाधीला संजीवन समाधी म्हणतात. माऊली चिरंजीव आहेत.
हनुमंतराया जसे चिरंजीव आहेत तसे माऊली चिरंजीव आहेत. लक्षात घ्या, केवळ समाधी घेतली आणि आयुष्य संपवलं असा मूर्खासारखा प्रचार करू नका, मूर्खासारखं बोलू नका. माऊली संजीवन समाधीमध्ये आपला देह जसा आहे, जसं त्यांनी ज्ञानेश्वरी सांगताना जे रूप घेतलेलं होतं त्या देहाचं रूप चिरंजीव अबाधित त्या समाधीस्थानी आहे. या संजीवन समाधीचा हा सोहळा अवर्णनीय असतो, खूप गर्दी असते. बघायला जा, अनुभव घ्या. प्रत्यक्ष परब्रह्म तिथे उपस्थित असतं. हजारो लाखोच्या संख्येने ते वारकरी तिथे येतात. त्यांच्यातलं चैतन्य, त्यांच्यातली ती ओढ आहे, त्या परब्रह्माची तिथे ओढ आहे. ते परब्रह्म तिथे धावतंय, परब्रह्म त्या परमात्म्याला भेटण्यासाठी जातंय. प्रत्यक्ष माऊलींच्यामध्ये पांडुरंग विलीन व्हायला आलाय. ती जी एक भावार्थ दीपिका म्हणून जो शब्द वापरलाय ना, ती भावनात्मक ती जी कल्पना आहे ना, ती संकल्पना आहे ना, त्याचा विचार करा, त्याचा अनुभव येण्याचा विषय आहे. तुम्हाला अनुभव घेता आला पाहिजे त्या गोष्टीचा. माऊलींच्या संजीवन समाधीच्या बाजूला आपण स्वतः समाधीस्थ होऊन माऊलींशी तुम्हाला त्या संजीवन समाधीमधून त्यांच्याशी या ज्ञानेश्वरीच्या ओव्यांचा संवाद साधता आला पाहिजे. इतक्या टोकाचा परमार्थ, इतक्या टोकाचं अध्यात्म तुम्हाला समजलं पाहिजे. मी ओवी वाचली मला कळलं असं नाही, त्याचा अनुभव, त्याची अनुभूती प्रत्यक्ष माऊलींच्या मुखातून त्या समाधीच्या स्थानी गेल्यावर तुम्हाला आली पाहिजे. कारण माऊली तिथे स्थित आहेत, माऊली चिरंजीव आहेत, माऊली तुमच्याशी बोलू शकतात, परंतु तुमच्याकडे ती परमार्थिक आध्यात्मिक ताकद असली पाहिजे. हा ज्ञानेश्वरी ग्रंथाचा, म्हणून या ग्रंथाला प्रत्यक्ष गुरु म्हटलेलं आहे. ज्ञानेश्वरी हीच माऊली आहेत. ज्ञानेश्वरी हा त्यांचा प्रत्यक्ष आत्मा आहे. हे एक पुस्तक नाही आहे महाराज. ज्यावेळेला तुम्ही ज्ञानेश्वरीची प्रत्येक ओवी मांडता, बोलता, त्यावेळेला त्या संजीवन समाधीच्या मध्ये असलेल्या माऊलींच्या त्या स्पंदनाचा अनुभव तुम्ही घेता, त्यात आत्मा आहे. म्हणून जीव लावून ज्ञानेश्वरी वाचायची असते. वरवर मला आली समजली असे ज्ञानेश्वरी वाचू नका महाराज. ओवी आहे ना पुढची, ही तुम्हाला समजून सांगेल.
शुद्ध मन, विशुद्ध परब्रह्म, नितळ देह, पारमार्थिक विचार, आध्यात्मिक कर्म यांची एकत्रित शक्ती म्हणजे प्रत्यक्ष माऊली, जी सृष्टीत आळंदीच्या ठिकाणी आज 28 तारखेला समाधीस्थ आहे. सोहळा असतो, तो सोहळा अनुभवावा, ती समाधी अनुभवावी. पुढची ओवी होती पै केशांचा गुंडाळावरी ठेवीला स्फटिक शिळा. स्फटिक शिळा म्हणजे एक काचेची शिळा आहे, काचेचा दगड आहे, त्याच्यावरती समजा जर केस असेल तर ती स्फटिक शिळा दुभंगलेली दिसते आणि त्या केशांचा गुंडाळा पाठी केश परवते नेले आणि भेदले पण काय नेणो झाले तरी डाक देऊन सांधेल. तो जो शिळे ते काही म्हणजे त्याच्यावरती असलेले केस बाजूला नेले तर ती शिळा सांधलेली दिसेल. मग त्याला डाग देऊन ती शिळा सांधली आहे का? नाही, फक्त केस मागली, ती मुळात सांधलेली नव्हती. परब्रह्म आणि तुमचं मन हे वेगळं नाही, परब्रह्म आणि देह हे वेगळं नाही, हे सांगण्याचा माऊलींनी केलेला हा प्रयत्न आहे. त्याच्यासाठी दिलेली उदाहरण आहेत. ना ते अखंडची आयती परिसंगे भिन्न गमली होती ते सारलिया मागोती जैसी का तैसी. केस मागे गेल्यानंतर ती स्फटिकशिळा होती तशीच पुन्हा झाली, ती काही सांधलेली, ती काही सांधली नाही, ती काही दुभंगलेली नव्हती. तेवीची अहंभाऊ जाये तरी ऐक्य ते आधीची आहे, हे साचे झेत होय तो अधियज्ञ मी. हा हे नाही तुम्हाला समजलं पाहिजे. तेवेची अहंभाव जाये तरी ऐक्य ते आधीची आहे, हेची साचे जेथ होय तो अधियज्ञ मी. तो जो अधियज्ञ आहे ना तो मी आहे. परब्रह्म, प्रत्यक्ष परमात्मा, माझं मन, माझा विशुद्ध देह असलेलं आवरण हे प्रत्यक्ष सगळं एकच आहे. त्या समोरच्यातला आत्मा, समोरच्यातलं परब्रह्म हा सुद्धा मी आहे. हे ज्या वेळेला तुम्हाला समजेल ना त्यावेळेला तुम्ही मला सांगा, ते दोघं काही वेगळे होते का? ते दोघं वेगळे नाही. परब्रह्म जर एकच असेल तर मग राग कोणाचा, द्वेष कोणाचा, तिरस्कार कोणाचा, माया कोणाची, प्रेम कोणाचं, सगळंच सगळंच या सृष्टीमध्ये या सगळ्याच संकल्पना, भावना या सगळ्या खोट्या ठरतात, नाती खोटी ठरतात. तुम्हाला प्रत्येक नात्याला न्याय देण्यासाठी हा परब्रह्म नावाचा हा असलेला विचार तुमच्या लक्षात आला पाहिजे. हा अधियज्ञ आहे. प्रत्येक नात्याला, प्रत्येक गोष्टीला न्याय द्यावा आणि तो अधियज्ञ मी जपावा. सोन्यासारखे विचार माझ्या मनात यावेत, वाईट विचारांची मी आहुती द्यावी आणि माझा देह या परमार्थिक आध्यात्मिक या विचारांच्या मार्गावर ठेवावा. हा अधियज्ञ आहे.
आणि हा अधियज्ञ म्हणजे प्रत्यक्ष भगवंत आहे. देह या आवरणामध्ये असताना परमार्थिक विचारांवरती, आध्यात्मिक विचारांवरती राहिला तर मी या अधियज्ञाचा यजमान आहे. या अधियज्ञाचा यजमान होण्यासाठी, प्रत्यक्ष परमात्मा परब्रह्म होण्यासाठी माऊलींसारखं पांडुरंगाला तू माझ्याकडे वारीला ये सांगण्यासाठी तो देह तसा असला पाहिजे. आणि तसा देह करण्यासाठी, तसे विचार तुमच्या देहातून निर्माण होण्यासाठी प्रत्यक्ष अधियज्ञ तुम्हाला करावा लागणार आहे, तुम्ही करायचं आहे. अधियज्ञ ज्या वेळेला तुम्ही कराल त्यावेळेला प्रत्येक वाईट गोष्टींची आहुती, अहंकाराची, लोभाची, मोहाची आहुती द्यायची आहे. जर तुमच्याकडे ज्ञान आलं, त्याच्याबरोबर जर अहंकार आला, हे मी कोणाला सांगणार, हे मी कशाला सांगायचं, हे मी कोणाला द्यायचं, हे मी कोणासाठी करायचं, हा विचार जर मनात आला तर त्या क्षणाला परमात्मा परब्रह्म या दोघांमध्ये मतभेद झाले, भेदाभेद झाले. परब्रह्म आणि तुमचं मन वेगवेगळं झालं. नसलं तरी ते दिसतं, त्याला विकृतच म्हटलं पाहिजे. मग आता मला सांगा, मूर्तीमध्ये देव आहे का तुमच्यात आहे? जर परब्रह्म एक आहे तर समोर असलेल्या दगडामध्ये असलेल्या मूर्तीमध्ये परब्रह्म तुमच्यात भाव आहे म्हणून त्याच्यात दिसतोय. आता तुम्हाला संकल्पना समजेल देवाची. त्या मूर्तीमध्ये देव आहे ही संकल्पना सिद्ध करताना तुमच्यात परब्रह्मात विशुद्ध मन आणि विशुद्ध परब्रह्म असल्याशिवाय त्या मूर्तीमध्ये भगवंत आहे हा भाव तुम्हाला समजणार नाही, हा भावच तुमच्या मनात येणार नाही. महाराज, हे प्रवचन अशा टप्प्यावर आहे की थांबू नये असं वाटतंय, परंतु वेळेची मर्यादा पाळतो, तुर्तास थांबतो. पुढच्या प्रवचनात नक्की भेटूया महाराज. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.